नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले AG Naukari या यूट्यूब चॅनेलवर. आज आपण महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवन उन्नती अभियान या अभियानासाठी निघालेल्या विविध पदांसाठी भरतीबाबत आपण माहिती घेणार आहोत. तर बघा, राज्य संसाधन व्यक्तींची म्हणजे state resource person S R P S यांची निवड निवडसूची तयार करण्यासाठी ही जाहिरात आहे. तर बघा, राज्यात दीनदयाल अंत्योदय योजना तसेच राष्ट्रीय ग्रामीण जीवनोन्नती अभियान ची अंमलबजावणी करण्यासाठी महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानाची स्थापना केलेली आहे. या अभियानाअंतर्गत विविध स्तरावर आयोजित करण्यात येणाऱ्या प्रशिक्षणात मार्गदर्शन करण्यासाठी राज्य शास संसाधन व्यक्तींची स्टेट रिसोर्स पर्सनची निवडसूची तयार करण्यात येणार असून त्यांना अभियानाच्या गरजेनुसार प्रशिक्षणासाठी बोलवण्यात येईल. यासाठी इच्छुक व पात्र व्यक्तींकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज कर मागवण्यात येत आहेत. तर बघा, विविध पदे आहेत ते आपण पाहू शकता. सामाजिक संशोधन व संस्थीय बांधणी, लिंगभाव क्षमता बांधणी, तसेच डिजिटल आर्थिक साक्षरता, विपणन, उपजीविका उपजीविका सेंद्रिय शेती, शाश्वत शेशी शेती, पशुधन, बिगर शेती, वन उप उपज उत्पादन, तसेच मूल्य आधारित साखळी, कृत्रिम संगम, संनियंत्रण व मूल्यमापन, मनुष्यबळ संसाधन व्यवस्थापन, लेखा व वित्त व्यवस्थापन, आदर्श प्र प्रभाग संघ, ज्ञान व्यवस्थापन व संवाद अशा या विविध एकवीस प्रकारच्या जागा आहेत मित्रांनो. एकवीस प्रकारची पदे आहेत. तसेच मित्रांनो, यासाठी पदसंख्या असणार आहे तीनशे चौऱ्याण्णव. त्यासाठी संकेतस्थळ दिलेलं आहे मित्रांनो, W W dot Umed dot in. तसेच यासाठी अर्ज व कागदपत्रे ऑनलाईन पद्धतीनं मागवलेले आहेत दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी रात्री बारा वाजेपर्यंत. तर इतर काही माहिती आपल्याला आवश्यक माहिती पाहिजे असेल तर आपण उमेद या संकेतस्थळावर जाऊन भेट देऊन सर्व माहिती घेऊ शकता. मी आपल्याला थोडक्यात माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तसेच या जाहिरातीची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, आपण ती डाउनलोड करून पाहू शकता.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.